सुप्रभात मंडळी, मी मनाली पुन्हा एकदा तुमचं मनापासनं MTV मध्ये स्वागत करते. तर आज ना आहे संडे आणि आम्हाला खायचे आहे चुलीवरचे कोंबडी वडे. त्यासाठी आपण जाऊया आमच्या कोंबडीच्या फार्ममध्ये, म्हणजे पोल्ट्री फार्ममध्ये, आणि एक मस्त ताजा तवाना कोंबडा आणूया कोंबडी वडे बनवण्यासाठी. तर चला मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर ही आहे आमची पोल्ट्री फार्म आणि आमच्या पोल्ट्री फार्ममध्ये गावठी आणि गिरीराज अशा दोन प्रकारच्या कोंबड्या आहेत ज्या आम्ही विकतो, प्लस अंडी जी आहेत गावठी अंडी तेही विकतो. तर सध्या त्यांचा नाश्ता चालू आहे. नाश्ता झाला की ह्यातला एखादा कोंबडा उचलायचा आणि त्याचं मस्तपैकी कोंबडी वडे बनवायचे. तर माझ्या मम्मी आता इकडे कोंबडा घेऊन आलेल्या आहेत. हा बघा कोंबडा, आणि तो कोंबडा आता कापण्यासाठी माणूस बोलवलाय, आम्ही कोणी कापणार नाहीये आणि ते मी तुम्हाला दाखवणार नाहीये कोंबडा कापताना. त्यानंतरची जी प्रोसेस आहे ती आपण बघूया. तर आता बाहेर कोंबडा कापण्याचं काम चालू आहे, तोवर इथे मम्मी माझ्या जे खोबरं आहे सुकं खोबरं ते किसून घेत आहेत. त्याचप्रमाणे इथे लसूण सोलून झालेली आहे एका बाजूला, कांदाही चिरून होत आहे. कांदा इथे उभा कापून घ्यायचा आहे. तर आता एक गॅसवरती कढई ठेवली आहे, तर तेल घालून जो मगाशी उभा कापलेला कांदा होता तो इथे आता हलकासा फ्राय करून घेणार आहोत आम्ही. म्हणजे रेडिश ब्राऊन असा झाला पाहिजे कांदा, मीडियम फ्लेम वरतीच फ्राय करणार आहे. त्यानंतर हे बघा इथे माऊ पण आमची वाट बघते की कधी एकदा चिकन मिळतंय तिला खायला. आता इथे ओलं खोबरं कातून घेत आहेत, कारण चिकन मध्ये सुकं खोबरं आणि ओलं खोबऱ्याचं कॉम्बिनेशन खूपच मस्त लागतं आणि चिकन पण एकदम यमी आणि टेस्टी बनतं. बाजूला कांदा पण बारीक कापून ठेवलाय आणि त्याच कढईमध्ये मग असे कांदा जिथे फ्राय करून घेतला होता त्याच कढईमध्ये आता जे ओलं खोबरं आहे तेही थोडंसं हलकं लाईट ब्राऊन भाजून घ्यायचंय. तर आता गरम मसाला पण रेडी करून घेतला. गरम मसाल्यामध्ये धणं, बडीशेप, मिरी, लवंग, खसखस, आलं, लसूण हे सगळं घेतलंय. त्याच सोबतीला इथे बघा कढईमध्ये जर जे खोबरं ठेवलं आहे तेही मध्ये मध्ये ढवळावं लागतं, नाही तर ते करपेल. आणि ते पाठीमागे ना चूल पेटवण्यासाठी घेतले मम्मीनी, कारण चुलीवरचे वडे खायचे आहेत, म्हणजे कोंबडी वडे चुलीवरचे खायचे आहेत म्हणून चूल पेटवायला घेतली आहे. आम्ही चिकन सुकं जे आहे ते चुलीवर करणार आहे आणि जे चिकनचा रस्सा जो आहे तो आतमध्ये किचनमध्ये गॅसवर बनवणार.
तर आता आज जाऊन बघूया खोबरं किती भाजलंय. खोबऱ्याचा कलर थोडासा इथे चेंज झालेला आहे, पण अजून पूर्णपणे व्यवस्थित ते फ्राय झालेलं नाही, त्याला अजून 5 मिनिटं लागतील जेणेकरून ते व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईल. तर हे बघा इथे मम्मीने काढून घेतलंय, खोबरं झालेलं आहे रेडिश ब्राऊन, व्यवस्थित भाजून आलेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेतलंय. तर सेम कढईमध्ये इथे मम्मीने थोडंसं तेल पण घातलंय आणि त्यात घातलंय सुकं खोबरं. मगाशी ओलं खोबरं भाजून घेतलं होतं, आता सुकं खोबरं भाजून घ्यायचंय सेम. आणि ते जी चूल आहे ती मगाशी पेटवत होतं त्याच्यावरती आता ठेवली आहे मम्मींनी इथे सोरकुल. सोरकुल म्हणजे मातीचं भांडं ज्याच्यामध्ये कोणताही पदार्थ बनवला की तो एकदम टेस्टी बनतो. तर चुलीवरती आता ठेवलं सोरकुल, त्याला गरम होऊ द्यायचं थोडंसं. जे कढईमध्ये खोबरं ठेवलेलं आहे तेही भाजून रेडी झालेलं आहे. आणि आता सेम कढईमध्ये मम्मीने घातलंय थोडंसं तेल, त्यातमध्ये घातलंय थोडंसं लसूण, तेही हलकंसं इथे भाजून घ्यायचंय. मग आता घातले मिरी, लवंग, तेही हलकंसं थोडंसं एकदम स्लाइटली भाजून घ्यायचंय, जास्त भाजायचं नाहीये. आणि आता त्यात घातलंय धणं, बडीशेप, तेही व्यवस्थित थोडंसं हलकं भाजून घ्यायचंय. आणि आज त्यात घातलंय खसखस. खसखस मम्मीने शेवटी घातलं कारण ते करपेल म्हणून. आणि हा मसाला एका प्लेटमध्ये काढून घेतलाय. तर आता इथे चिकन पण व्यवस्थित कापून क्लीन करून आणलंय आणि त्यावर आता मम्मी लावतात मालवणी मसाला जो आम्ही घरी बनवलाय, म्हणजे मम्मींनी घरी बनवलाय. तर आता व्यवस्थित त्या मसाल्यामध्ये सगळे चिकनचे पीसेस कोट करून घ्यायचे. आणि इथे पाठीमागे जे चूलवरती जे सोरकुल ठेवलं म्हणजे मातीचं भांडं ठेवलेलं तेही गरम झालंय. त्यात मम्मीनी तेल घातलंय आणि कांदा घातलाय थोडासा, जेणेकरून तो कांदा आहे तो व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. तर हा जो कांदा आहे तेलामध्ये घातला तो व्यवस्थित इथे परतून घेतलाय. आणि आता त्यात मम्मीने घातलाय मालवणी मसाला, तोही तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, फ्राय करून घ्यायचा, जेणेकरून मसाल्याचा जो फ्लेवर आहे तो त्या तेलामध्ये उतरला पाहिजे. तर आता इथे मम्मी घालणार आहे त्याच्यामध्ये चिकन, जे मगाशी मसाला लावून मॅरिनेट केलेलं, आणि तेही त्या तेलामध्ये म्हणजे कांद्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तर आता हे चिकन आहे ते व्यवस्थित इथे मिक्स करून घेतलंय कांद्याबरोबर आणि सगळ्या मसाल्यांसोबत. तर आता हे झाकून ठेवायचंय जेणेकरून ते व्यवस्थित शिजलं पाहिजे. आणि त्यावर आता मम्मी घालणार आहे थोडंसं पाणी आणि ते त्या वाफेवरती चांगलं शिजून येईल. तर इथे आता गॅसवर मम्मीने हा टोप ठेवलाय, त्यात घातले तेल आणि तेलात घातले कांदा आणि तेजपत्ता, तेही व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घेतले त्या. आणि त्यात पण चिकन घातले आणि थोडंसं पाणी घातले, म्हणजे चिकन व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे. खोबरं, गरम मसाला वगैरे जे तेलामध्ये फ्राय करून घेतलेलं ते आता मम्मींनी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि ते वाटून घ्यायचे. आता बारीक पेस्ट करून घ्यायची आहे त्याची. तर थोडंसं पाणी घातले जेणेकरून ते व्यवस्थित वाटलं जाईल. आणि बघा इथे पेस्ट म्हणजे जे वाटण आहे ते रेडी झालेलं आहे. आणि आता हे वाटण आपल्याला चिकनच्या रश्श्यासाठी वापरायचं आहे आणि चिकनच्या सुक्यामध्ये पण हेच वापरणार आहे. तर इथे मम्मीने थोडंसं जे वाटण आहे ते या टोपात काढून घेतलंय आणि त्यात घातलंय थोडंसं पाणी आणि ते थोडंसं त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ. इथे मम्मीने खडं मीठ म्हणजे अख्खं मीठ होतं ना ते यूज केलं. त्याचप्रमाणे चुलीवरती जे चिकन ठेवलं त्याच्यामध्येही आता हा मसाला घालणार आहे. ते बघा हा मसाला त्याच्यामध्ये जे वाटप आहे ते घातले मम्मीने याच्यामध्ये. त्याचप्रमाणे जे गॅसवरती ठेवलंय तेही व्यवस्थित चिकन शिजलेलं आहे, म्हणजे चिकनचा रस्सा रेडी झालेला आहे. आणि चुलीवरती जे चिकन सुकं करायला ठेवलेलं आहे तेही रेडी झालेलं आहे. तर आता वेळ आहे चिकन बरोबर खाण्यासाठी वडे बनवायची, म्हणजे कोंबडी वडे. कोंबडी रेडी झालेली आहे, आता फक्त वडे बाकी आहेत. तर मम्मीनी ते वडे बनवायला पण सुरू केली आहे. तर कढई ठेवली आहे आणि हे बघू शकता इथे वडे बनवायला घेतलेले आहेत आणि हे असे थापायचे वडे आणि मग ते गरम गरम तेलात सोडायचे असे, तसे मस्त टम फुगले पाहिजेत व्यवस्थित एकदम. तर हा पहिला वडा बनवून रेडी झालेला आहे. त्याप्रमाणे इथे खाली दुसरा वडा त्या करतायत आणि पहिला वडा रेडी झालेला आहे आणि आता दुसरा वडा तळण्यासाठी रेडी आहे. आणि आता इथे ताट वाढण्यासाठी घेतलेलं आहे. मस्त वाटत टम फुगलेले ते कोंबडी वडे, चिकन आहा, मस्तच वाटतंय. कधी एकदा तर जेवतो असं झालंय. बघू शकता ताट किती मस्तच वाटतंय. चिकन सुक्क, चिकन रस्सा, वडे, कांदा, टोमॅटो, आहा मस्त. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तुम्ही पण एन्जॉय करा, मी एन्जॉय करते. ठीक आहे, बाय.